चला सर्वांना शुभ सकाळ, शुभ सकाळ, शुभ सकाळ. आपण आता fourth dimensional chakra जरा जास्त डिटेलमध्ये बघतोय. ध्यान जे आहे ते ध्यानही जरा एकदा उघड्या डोळ्यांनी सगळं बघा, म्हणजे काय आहे ते नीट ऐकता येईल. ध्यान न करता ऐका ते, आणि हे सगळं लक्षात ठेवायचंय म्हणून थोडी रिव्हिजन घेतेय आणि ते करणं गरजेचं आहे, कारण वर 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 जाताना तो ट्रॅक सगळा आपला ऍक्टिव्हेशन सुरू झाला पाहिजे आणि कंटिन्युअस 2 महिने हे ध्यान करायचं आहे, तरच काहीतरी थोडासा रिझल्ट दिसेल. कारण प्रश्नाची उत्तरं तुम्ही लिहित नाहीये, म्हणजे बुद्धी लेवललाच जात नाहीये, तर बुद्धी लेवलच्या वरच्या आत्म्याच्या लेवलला, स्पिरिटच्या लेवलला जाऊ शकणार नाहीये, लक्षात घ्या. तर त्यामुळं काम करायचं आहे खूप, ते केलं नाही तर काहीच उपयोग होणार नाही. आता शनिवार रविवार आलेला आहे, त्याच्यामध्ये हे करून घ्या. जे डिस्कशन ग्रुपला व्हिडिओ टाकलेले आहेत, तर डे 5 बघू. जे डिस्कशन ग्रुपला व्हिडिओ टाकलेले आहेत ते बघा. आता आजचा रात्री मी बघितला, तो सगळा नाही बघितलेला पण थोडासा बघितलेला आहे. त्याच्यात बघा काय म्हणतायत ते, त्यांनी तर फार कडक शब्दातच सांगतायत ते. आणि तुम्हाला या शनिवार रविवारी त्यांचे जे 3-4 व्हिडिओ टाकले ते आणि आपले प्रश्न ह्याच्यावर विचार करायचा आहे आणि लिहून ठेवायचं आहे. हे जर वर्क केलं नाही तर पुढे तुम्ही जाऊ शकणार नाही. आज टाकलेल्या व्हिडिओमध्ये डिस्कशन ग्रुपमध्ये तुम्हाला सगळ्या गोष्टी आजच्या सेशनच्याही क्लिअर होतील. तर कालचा प्रश्न कोणतरी टाकेल काय चॅट बॉक्समध्ये कालचा प्रश्न, आणि जी काय घडामोड झालेली आहे आपण ऐकतो आहे, तर प्रेम आणि प्रकाश कोणी कोणी त्या घटनांना दिला ते ऑनेस्टली सांगायचं आहे. जे काही न्यूज ऐकत आहात तुम्ही, आता काय झालं काश्मीरमध्ये, त्या संबंधात लाईट प्रकाश कोणी पाठवलेला आहे आणि काय पेरलंय या ब्रह्मांडात त्याविषयी चॅटबॉक्समध्ये कोणी ऑनेस्टली, इथे जर खोटं बोललं ना तर तोटाच होणार आहे, ते पण कळेल तुम्हाला. त्या व्हिडिओतून सगळं जास्त डिटेल कळेल. खोटं बोललं तर फटके, त्यामुळे अजिबात खोटं बोलायचं नाही. ऑनेस्टली कोणी कोणी काश्मीरच्या घटनेवर प्रेम प्रकाश पाठवला आहे आणि काय पेरल्यात चेतना ते लिहायचंय ग्रुपवर आज. आणि जर पेरल्या नसतील तर आपण असं पेरूयात किंवा आज ध्यानात पेरल्या असं म्हणा, आज ध्यानात हे पेरलं असं म्हणा. कारण जोवर तुम्ही लाईटला वापरत नाही, प्रकाशला वापरत नाही, त्याच्याशी कम्युनिकेशन करत नाही, त्याशिवाय कशी लाईट अँकर होणार आहे शरीरात?
वापरल्याशिवाय काहीच डेव्हलप होत नाही ना. वापरायचे स्किल पण आपल्याला फ्लोरिश करायचे. स्किल सुद्धा जे काही क्वालिटीज आहेत, जे काही गुण आहेत ते आपल्याला वाढवायचे. प्रयत्नपूर्वक आपल्याला गुण वाढवायचे, प्रयत्नपूर्वक दुर्गुण आपल्याला सोडवायचे. हे झालं नाही तर इथे बसून काहीच उपयोग नाहीये. तर लक्षात घ्या, आपण 8 आणि 9 chakra बघितले. 8वा chakra काय होता? सोल स्टार chakra होता, जो आपले 6 इंच ते 1 फूट आहे. सोल स्टार म्हणजे आपल्या सोलचा पर्पज कळला आहे का, हा प्रश्न होता कालचा. काय टाकले चॅट बॉक्समध्ये? मी पाठवला, मी पाठवला. अरे कालचा प्रश्न काय होता लिहा. या जन्मातल्या माझ्या आत्म्याचा पर्पज काय? मग कळाला नाही तर लिहा म्हटलंय ना. विचारायला सुरुवात केली. हे बघा, तुम्ही आता खूप मोठं शिकताय. Imagination is everything. आपण हे काय करतोय? Imagination is everything. लिहा ना तिथे, माझ्या आत्म्याच्या प्रवासाचा प्रश्न मी ध्यानात घेऊ लागले आहे, सोडवू लागले आहे. माझ्या आत्म्याचा या जन्मातला पर्पज काय आहे, तो मला भेडसावू लागलाय. भेडसावू लागलाय असं म्हणण्यापेक्षा तो प्रश्न मला आता पडू लागलाय. हा प्रश्न पडणं सुद्धा प्रगतीची स्टेप आहे. यावर मी मनन चिंतन करू लागले आहे तर ती ऊर्जा येणार आहे ना. आपण शिवसर्वोदय शास्त्रात शिकलो, निसर्ग आपल्या इच्छांवर कसं वापरायचा, निसर्गात आपल्याला कमांड कशा द्यायच्या, आपल्याला काय हवे ते ऑर्डर कशी द्यायची निसर्गाला, हे शिवसर्वोदय शास्त्रातनं शिकलो आपण. त्याला प्युरिटी ऑफ माइंड म्हणजे इथे जे मी म्हटलं ना खोटं बोलले ते फटके, ते लक्षात घे. शिवसर्वोदय नेहमी प्युअर माइंड, निर्मल निश्चल मन, निर्मल मन निश्चल मन. आमच्या नित्यानंद महाराजांचं वॉलपेपर तुम्हाला दाखवलंय माझ्या बेडरूम मध्ये काय लिहिलंय, आज परत टाकते फार तर. ही पहिली पायरी आहे वर चढायची. निर्मल मन नसेल, निश्चल नसेल तर काय होणार आहे? तर हे तुम्ही लिहिलं पाहिजे. मान्य आहे, आत्म्याचा प्रवास पर्पज करणं इतकं सोपं नाहीये, कारण खूप वेळा प्रश्न घेतला घेतला घेतला, उत्तर येत नाहीयेत. मला बघा बरं कसं उत्तर मिळून माझा ड्राफ्ट vihangam चा सगळ्या ध्यानातून उतरलेला आहे. लक्षात घ्या, 8 पानाचा ड्राफ्ट ध्यानातून उतरला. 6 महिने प्रोसेस चालू होती. माझ्या आत्म्याला मी विचारत होते ध्यानामध्ये, काय हवंय मला, मी केव्हा सुखी, मी केव्हा समाधानी, मला काय आवडेल. त्याला बालपणात जावं लागतं आपल्याला. बालपणात जाऊन आपल्या आई वडिलांनी आपल्याला केव्हा कौतुक केलेलं आवडलं, आपल्या मित्रमैत्रिणींनी केव्हा कौतुक केलेलं आवडलं, आपल्याला काय आवडलं, आपल्याला शाळेत काय आवडत होतं, आपल्या टीचर आपल्याला कुठलं कौतुक केलेलं आवडायच्या. इथे जावं लागतं.
तेव्हा माझ्या लक्षात आलं की माझं स्पीकिंग स्किल्स, रायटिंग स्किल्स खूप आहे. शारदा मॅडम माझी वर्गमित्रीने विचारा, सगळीकडे नंबर 1 असायची मी. माझे भाषणात स्पर्धा ज्या असायच्या पूर्ण महाराष्ट्राच्या पश्चिम विभागातून जवळजवळ 25-30 शाळा तिथे यायच्या. तिथे मला बघितलं की असं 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 व्हायचं लोकांचं, लगेच टीचर आणि हे की आता नंबर पहिला तर आपल्याला मिळणार नाही, पहिला नंबर सोडून बघायचं. भाषणाला मी उभी राहायची ना, तांब्या टेबलावरचं थरथर थरथर पाणी, म्हणजे तशी जर वाक्य माझ्या भाषणात असली तर लाथ मारेन तेथे पाणी काढेल, तसं ते तांब्या सुद्धा थरथरायच्या. आणि पहिलं माझं अवॉर्ड असायचंच, परत मला गेस्टच्या समोर भाषण करावं लागायचं, त्यामुळे सगळ्याच ग्रुपमधल्यांना कळायचं, त्यावेळेला सगळेच ग्रुप एकत्र असायचे. तर सगळीकडे मी चमकत होते. खेळ काय, भाषण काय, वक्तृत्व काय, लिखाण काय, निबंध स्पर्धा काय, हे सगळं तेव्हाच झालेलं आहे. विशुद्धी चक्र तिथेच क्लिअर झालेलं आहे, लक्षात घ्या. आपल्याला रायटिंग करावंच लागतं. रायटिंग स्किल, कम्युनिकेशन म्हणजे नुसतं कम्युनिकेशन म्हणजे बोलणं नाही, कम्युनिकेशन म्हणजे नॉन व्हर्बल सुद्धा, शब्द नसलेलं सुद्धा कम्युनिकेशन, हे मी तुम्हाला शिकवलं इथे. कम्युनिकेशन म्हणजे बोलणं, कम्युनिकेशन म्हणजे लिहिणं, कम्युनिकेशन म्हणजे अनस्पोकन विदाउट वर्ड, म्हणजे व्हायब्रेशनल तेव्हापासून मी हे करतेय, सांगितलंय तुम्हाला, तेव्हापासून मी हे करते व्हायब्रेशनल कम्युनिकेशन. येस, तिथे काहीतरी घडलंय, प्रेम प्रकाश पाठवला. हा माझ्यावर चिडलाय, प्रेम प्रकाश पाठवला. इथे काहीतरी थोडंसं तिला गरज आहे, प्रेम प्रकाश. हे व्हायब्रेशनल आपण जे शिकलो हृदय meditation, visualisation, vibrational magnetic field हृदयाचं तयार करणं, ब्रेनचं तयार करणं, ब्रेन हृदय कोहिरन्स, व्हिज्युअलायझेशन मध्ये कोहिरन्स होतं, ब्रेनला हृदयाला ट्यून आणतो. हे सगळं जर नाही केलं तर पुढं कसं जाणार? कालचा तो जो व्हिडिओ आहे ते काय म्हणतायत बघा, हे कोणाला कोणी कोणाला सांगत नाही, आपण तर वापरून झाले 2 वर्ष. मग या सगळ्या फ्रिक्वेन्सी, ते फ्रिक्वेन्सी वाढण्याचे टेक्निक्स आहेत, नुसतं काही आपल्याला नॉन व्हर्बल कम्युनिकेशनचे टेक्निक्स नाही आहेत, ते फ्रिक्वेन्सी वाढवणारे टेक्निक्स आहेत. आता ही जर चक्र घेतली सोल स्टार, सगळे 1000च्या वरती आहेत आणि आपण बसले 200लाच. आपल्याला जर फ्रिक्वेन्सी आपली वाढवता नाही आली तर आपली फ्रिक्वेन्सी कशी तिथे ऍक्टिव्हेशनला जाणार आहे? ध्यान जरी किती केलं तरी छान वाटतं, ते काही फ्रिक्वेन्सी वाढवण्याचं तेवढं 1 मिनिट, ही फ्रिक्वेन्सी वाढवण्यासाठी आपल्याला दुसऱ्यांना ऊर्जा द्यावी लागते. साधं निसर्गाचे द्या दुसऱ्यांना, म्हणजे सोर्स बना, सोर्स बना. जेव्हा आपण दुसऱ्यांना द्यायला लागतो तेव्हा ते येतं, तेव्हा ती जागा होते, भरभरून येतं, भरभरून येतं, एक धबधबा तयार होतो. मग दुसऱ्यांना द्यायचंय ना आपल्याला, ऊर्जा द्यायची, प्रकाश द्यायचा, सगळं द्यायचंय, रोवायचंय निसर्गात, हे करायचंय आपल्याला, तेव्हा आपल्याला ऊर्जा येणार. मग किती वेळ आपण 1 मिनिट देतोय का लाईक करायला व्हिडिओला, तरी देतोय का ऊर्जा ती लाईक करताना? नको तिकडे ग्रुपचं कम्युनिकेशन असतं, जे विचारले ते नाही. डिस्कशन ग्रुप झाला, चक्राचा ग्रुप झाला. तर हे 10वं चक्र आपण बघितलं, सोल चक्र म्हणजे पर्पज. मग हा पर्पज मी कसा काढला? 6 महिने ध्यानात बसून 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 माझा काढला. त्याच्या प्रोसेस आहेत, स्टेप्स आहेत, तिथवर तुम्हाला नाही मी नेऊ शकत, कारण हेच जर करत नाही तर ते काय करणार आहे? तिथे लहानपणात जाऊन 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 आपल्याला काय आवडतं, मग भाषण करायचंय, मग भाषण करताना कौतुक जे व्हायचं ते आवडायचंय, म्हणजे पॉप्युलॅरिटी आवडते का बोलणं आवडतंय शोधावं लागतं. बक्षीस आवडतं का मला, म्हणजे वाह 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 आवडते का, का माझं बोलणं आवडतं, हे शोधावं लागतं परत आत जाऊन कप्प्यात, हृदयाच्या आतल्या कप्प्यात, आपल्या आत्म्याच्यावर काही संस्कार झाले, मागच्या जन्माचं काही झाले, शोधावं लागतं इथे. ओ मला भाषणं आवडत होती, विहंगमची स्थापना कशी झाली ते सांगते. हे काढावं लागतं शोधून विहिरीत आपल्या इथे अडकलेलं. ओ मला भाषणं आवडतात, ओ माझं कम्युनिकेशन चांगलं आहे, ओ माझी त्यावेळेला मी बक्षीस घेऊन जायची घरी, मला आवडायचं. मग आता मला ते कार्य केलेलं आवडेल का? पण मला ते का आवडायचं? माझी आई मला प्रेम द्यायची का माझे वडील मला प्रेम द्यायचे ते मला आवडायचं, की माझं आवड मी घरी घेऊन गेले की मला प्रेम मिळायचं? मला त्यामुळे चांगलं वाटत होतं का? म्हणजे मला आता प्रेमाची भुकेली आहे का मी? मला प्रेम हवंय का लोकांकडनं? नाही, मला तिथे उत्तर मिळालं, मी ध्यान देताना लोकांना मला आवडतंय. मला आंतरिक समाधान त्यावेळेला होत होतं की मी सुंदर भाषण करून संपून आली आहे, माझे वाक्य मनामध्ये बिंबवली आहे. कारण नंतर मग लोक म्हणायचे ना, ते भाषण माझे ऐकलेले असायचे ना गेस्ट समोर, ते मला डायलॉग मारायचे ना. माझी छोटी बहिणीच एकदा ऐकलं तर हृदयाला कवटाळलं तिने, किती सोडना मला, किती ग तू किती जिवंत सीन निर्माण करते केलं. म्हणजे तिथे मला शोधावं लागलं, मला प्रेम नकोय लोकांचं, मला लोकांचं कौतुक नकोय, मला अवॉर्ड्स नकोय, मला अगदी शायनिंग मारायचं नाहीये शाळेत, पहिलं बक्षीस आलो हे आलो, माझं कौतुक नकोय मला, मला ज्ञान दिलेलं लोकांना आवडलं.
चला मग ड्राफ्टमध्ये उतरतं. हे जेव्हा कळतं त्यावेळेला पुढच्या ध्यानातून कळतं. येस, मग ज्ञानाचं काय, ज्ञानाचं काय, ज्ञानाचं काय, मग उत्तर येतं, धर बाई हे ज्ञान दे. असं येते, लक्षात घ्या. इथे उतरावं लागतं. सोल झाला पर्पज हे शोधायला पाहिजे तुम्हाला ध्यानातून. त्याच्यासाठी ध्यानाला 4 वेळा बसलं पाहिजे दिवसातनं. प्रोसेस आहेत या, एक एक महिना एक एक प्रश्न घ्यावा लागतो. मग हे जर मला सोल पर्पजच कळत नाहीये तर मी कशावरच्या चक्रांना ऍक्टिव्हेट करू शकणार आहे? हे मला सगळं कुठल्या तरी खितपत अवस्थेत आता हा देह सोडल्यावर करावं लागणार आहे, त्याशिवाय नाही मी पुढे जाऊ शकत. ऐका डिस्कशन ग्रुपचा व्हिडिओ, जोवर तुम्हाला विल पॉवरच येत नाही तर पुढे जाऊच शकत नाही. Will power, ओ मला हे करायचंय, माझ्या आत्म्याचा पर्पज आहे आणि मी तो घडवणार, मी ते काम सुरू केलेलं आहे, मी वेळ देत आहे, मी करत आहे, माझ्या जीवनाला मिनिंग प्राप्त झाले. येस, मग पुढची स्टेप. मग नंतर आपण स्पिरिट chakra बघितलं, सोल झाला, सोल स्टार chakra झाला 8वा, 9वा स्पिरिट स्टार chakra झाला, स्पिरिट लेवलवरचं. मग स्पिरिट लेवलवरचं म्हणजे जन्मानुजन्म मी जे काही काढले, माझ्या आत्म्याच्या इथलं काय आहे त्याला मी कनेक्ट झालीये का? मग या सगळ्या माझ्या जीवनातल्या ह्याला मी कनेक्ट होऊन ते काय करते का हायर लेवलवरचं? मरकबा इथे परमिशन देतो आपल्याला शरीरात लाईट आणण्याची. लाईट म्हणजे ज्ञान, स्पिरिच्युअल भाषेत लक्षात घ्या. ते ज्ञान तेव्हाच मिळायला लागतं जेव्हा लाईटला आपण लाईट फ्रिक्वेन्सीला जातो. लाईट शरीरात आणणं म्हणजे लाईट फ्रिक्वेन्सीला आपण जाणं, नुसती लाईट व्हिज्युअलाइज करणं नव्हे, फ्रिक्वेन्सीही गाठायची, व्हायब्रेशन्सही गाठायचे, ऊर्जाही गाठायची, नुसती बघायची नाहीये. नाही तर येतेच की लाईट, मोठा सोर्स घरात लावून बसू की होईल की लाईट क्वेश्चन, असं नाहीये, असं नाहीये, लक्षात घ्या. तर हे आपण त्या मरकबा लाईटला परमिशन दिली का, म्हणजेच आपण हायर फ्रिक्वेन्सीत गेलो का त्या लाईटच्या फ्रिक्वेन्सी एवढं? आपण ज्या हायर रिल्स आहेत, अँजल्स आहेत, स्टारसीड्स आहेत, यांच्या आपल्याला दिसू लागतायत का, व्हिज्युअलाइज होत आहेत का, आपण काही कम्युनिकेशन करू शकतोय का, त्यांच्याकडनं काही संदेश येत आहेत का, आपलं हे ओरिजिन आठवतंय का? तो व्हिडिओ कालचा परवाचा तो बघा म्हटलंय शेवटपर्यंत, एक वाक्य नाही कोणाचं त्याच्यावर, इतकं सुंदर.